2025 महाराष्ट्र केसरी स्पर्धा या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या आयोजनामध्ये अत्यंत अंतिम टप्प्यामध्ये याची तयारी आता आलेली आहे. महाराष्ट्रभरामधून अनेक मल्ल या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी येणार आहेत आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं याचं नियोजन या ठिकाणी माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. आता या सर्व स्पर्धेची तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. या ठिकाणी या स्पर्धेमध्ये या ठिकाणी 2 मातीचे आखाडे असणार आहेत, 2 मॅटचे आखाडे असणार आहेत. जवळजवळ राज्यभरातून 700 ते 800 मल्ल या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. जवळजवळ या कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी ही सर्व कामकाज हे अत्यंत नियोजन करण्यासाठी गेल्या महिन्याभरापासून परिश्रम घेत आहेत. नगर शहरातील सर्व पदाधिकारी असतील, राज्यभरातील संघटनेचे पदाधिकारी असतील, या सगळ्यांच्या मार्गदर्शनातून, प्रयत्नातून आणि परिश्रमातून ही स्पर्धा या राज्यभरामध्ये अत्यंत चांगली आणि देखणी स्पर्धा झालेली असेल याबद्दल काही शंका आम्हाला या ठिकाणी वाटत नाही. आणि म्हणून या स्पर्धेची आता तयारी होत असताना येत्या 29 तारखेला या स्पर्धेचा शुभारंभ होणार आहे आणि अंतिम महाराष्ट्र केसरीची लढत ही 2 तारखेला संध्याकाळी होणार आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील, राज्यभरातील आणि या आपल्या नगर शहरातील सर्वांनाच नगरकरांना या ठिकाणी आम्ही आवाहन करतो की या होणाऱ्या कुस्ती स्पर्धेसाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावे आणि ह्या विनंती करतो. जय बजरंगबली, जय श्रीराम,
जय.
अहिल्यानगर.
अहिल्यानगर येथे भव्य कुस्तीच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहे. 29 तारखेला ते 2 फेब्रुवारी या दरम्यान होणार आहे. हे सर्व नियोजन संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. हे मार्गदर्शन क्रीडानगरी बलभीमांना जगताप क्रीडानगरी येथे वाड्या पार्क येथे संपन्न होणार आहे. वस्ताद लोक, कुस्तीप्रेमी, पैलवान लोक आणि कुस्तीप्रेमी यांनी सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती लावावी आणि त्यातल्या त्यात महिलांसाठी एक स्पेशल गॅलरी केलेली आहे. महिलांनी जास्तीत जास्त उपस्थिती असावी ही नम्र विनंती.